लग्न आता आलं तोंडावर. हा, विद्याबाईच्या पोराचं लग्न आलं तोंडावर आता. आता काय राहिलं, चार पाच दिवस लग्न. हो बापा, आलं बाप्पा लग्न तोंडावर. हम्म, काय गर्व आला ते विद्याले, काय गर्व आला बाप्पा. पाय तिने बाप्पा. हा, काल इकडून गेली होती तर माझ्याकडे पाहिलंही नाही तिनं, एवढा गर्व. हम्म, पाय व बाई आता रेखाबाई, गर्व तर येणारच आहे. सगळ्या गोष्टी बरोबर असल्या म्हणजे बायाला लवकरच गर्व येऊन जाते. हा, तिन्ही पोराचे वेळेवर लग्न झाले आणि तिन्ही सुना समजा त्या दोन सुना चांगल्याच भेटल्या, तिसरी चांगलीच अशी. हा, घरदार सगळं काही व्यवस्थित आहे, पोरं चांगल्या लाईनशीर आहेत, मग काय. हा, एवढं बंगल्यासारखं घर आहे मोठं धाटं. हम्म, त्या बॉसही पेन्शन आहे, तिथे बुवा नोकरीवर होता तर मग कमीच नाही आहे त्या बाईले काही, मग गर्व येणार नाही तर काय. हं, काय बरोबर आहे व, त्या मोठ्या सुनीले अजून काहीच नाही. मग आठ नऊ वर्ष लग्नारे झाले, कुठं पाळणा हल्ला तिच्या घरात? हा, तीन तीन सुना आहे तर ती एकीली बी लेकरू नाही आहे. आणि कायचं काय बाबा, मला नाही आवडत हे असं. मग काय तर भरेल घरी आले नाहीत म्हणत. हां, त्याचं काय एवढं मोठं आहे, ते काय एवढी वयस्कर झाली का काय झालं, काय वय निघून गेलं तिचं वालं. होईनच, आ, होईनच. आजकालच्या पोरी होऊ बी देत नाहीत बाई, तुला सांगतो. तर असं अशीन काय त्याचं प्लॅनिंग गिनिंग. कायचं बा पत्राचं डमलाचं प्लॅनिंग होऊनच नाही राहिलं. मग काय सांगीन ते विद्दी, मग एवढं नाकावर लिंबू शिलते, ऊनच नाही राहिलं त्या सुनेली. हम्म, जाऊ दे, आपल्याला काय करायला लागते म्हणा. तिची मंदातली सून आहे बाई तापड, माझ्या संग दोन दोन तीन वेळा झमकलं तिचं. आणि मंदातली सून आहे तापड तिची, पण मोठी चांगली आहे व स्वभावानं. हो चांगली काय व, खाल मानेन पाताड, खाल मुंडी पाताड दुंडी आहे ती, काही चांगलं नसते कोणी. हा नाही व, म्हणजे अजून तर काही अशी उलट सुलट बोलली नाही बापा कोणाले. मोठी चांगलीच आहे, गरीबच आहे. आणि त्या पोराचं व, हा त्या पोराचं काय झालं, काही आला का कुठचं संबंध गिबंध? हा नाही ना बिचारे, आता पोरी भल कशा रन्नावल्या ना व. सगळ्याच गोष्टी बरोबर पाहिजे त्याले. कुठचं अजून मेळच नाही जमला, पाय ना अशीन कोणी तर. आ आता कसं पस्तीस वर्ष झाला तो, हम्म, आता अजून एक दोन वर्ष जर निघून गेले म्हणजे मग लग्नाचा इंटरेस्टच चालला जाते. म्हणून म्हणतो पाय ना लवकर, यावर्षी झालंच पाहिजे त्याचं. आता हा किशोर त्याच्यापेक्षा लय लहान आहे. हां, पण त्याचं होऊन गेलं बाई, आता ते तंत्राचा भाग असते नाही काय. काय सांगू बापा तुला आता, पोरी स्पष्टच नाही म्हणतात, नाहीच म्हणतात पोरी. काय संबंध दाखवू तुला आता. हो ना, पण तरी ओळखीतली पाळखीतली गणागोतातली पाय ना अशीन तर कोणी. आता काय लोकांच्या पोरी घरातल्या वळवळू आणू का बापा, देत नाहीत ना लोक. मस्त मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत, मस्त मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत ताई. हम्म, तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर. ताई, कैरी आणि मीठ खायची मजाच वेगळी आहे. आणू का एका डिशमध्ये कापून? हा, कैरी आणि मीठ खाता काय? नाही बाप्पा, तू खा, तू काय, मला नाही आवडत कैरीनं मीठ. माझ्याने काय दातच असे आंबवल्यासारखे होतात कैरी खाल्ली म्हणजे.
काय ताई, काय म्हाताऱ्यासारखं बडबड करता? दात कशाला आणतात तुम्ही? काय म्हातारा झाल्या काय? त्यात कशाले म्हातारा पाहिजे? माझ्या लहानपणापासून दात आंबवतात, मी नाही खात. अं, एक काम करू, याचं असं कच्चं कच्चं लोणचं घालून घेऊ का? म्हणजे असं तात्पुरतं, अं, म्हणजे असं वेळेवर खायले. तिखट मीठ घालून म्हणून राहिला का तुम्ही? हां, तिखट मीठ घालून रोजच्या जेवणात चांगलं लागतं तेवढं, एखादी पोळी शिल्लक जाते. आ हो, काही करायचं घालू आणि बाकीचं करायचं पन्ह करू. हां, खूप दिवसाचं पन्हच नाही केलं, खूप पन्ह खावं असं वाटून राहिलं. पन्ह थंड झालं म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून दिलं ना ताई, तर थंड पन्ह पण खूप छान लागते. अ, हो कर ना मग, बाकीचे करायचं पन्हच कर. बरं, पन्हच करते. आणि भाजी काय करता मग? आ, भाजीले पाय, आ, भाजी अ, चिवडची भाजी आहे ना. आ, आ, कैरीचं पन्हच करून राहिली तर मग वरण भात छान मस्त बासमती तांदूळ आहे आपल्या घरी, त्याचं मस्त भात करू, वरण आणि मस्त चिवडीची भाजी, हां बेसनात आणि कैरीचं पण आणि छान मस्त मऊ मऊ लुसलुशीत तूप लावून पोळ्या. हा ताई, एक तोंडालाच पाणी सुटलं. कर बरं पटपट स्वयंपाक, खरंच खूप भूक लागली गड्या. कालचा उपास झाला, आज खूप भूक लागली. हो चाल मग, बसू नको आता, लय उशीर होते मग. काय बनवून राहिल्या ग? हा काय बनवून राहिला खायला? आज स्वयंपाक काय बनवून राहिले? भाजी ना पोळी, भाजी पोळी बनवून राहिलो बस. दुसरं काही येते की नाही तुला? जेव्हा पाहिलं तेव्हा भाजी पोळी भाजी पोळी करत राहतं. हां, दुसरं काही बनव काही आज चांगलं मस्त चटकमटक बनव काहीतरी, चांगलं असं खा वाटून राहिलं काही. रोज ते भाजी पोळी भाजी पोळी. आणि तेवढ्या मोठ्या कैऱ्या कशा आणून ठेवल्या? त्याचं लोणचं घालायचं आहे कैरीचं म्हणून आणून ठेवले. अच्छा हो का? अच्छा, लोणचं घालायचं आहे का? अच्छा, तर दुसरं काही बनव छान मस्तपैकी. हां, इडली वगैरे डोसा वगैरे बनव. आता इडली बनत नाही झटपट, त्यासाठी आधी सांगायला पाहिजे होतं रात्री, म्हणजे तांदूळ वगैरे भिजू घातले असते. आता वेळेवर कुठे इडली बनवणार आहे आम्ही? आता मस्तपैकी चिवडीची भाजी आणि पोळ्या आणि मस्त कैरीचं पन्ह बनवून राहिलो. शी, काय ते कैरीचं पन्ह चिपक चिपक, मला नाही आवडत ते. काही पण नुसते खेळातले आयटम म्हणून बनवत राहता. हम्म, काही नको बनवू, राहू दे. छानपैकी आंबे असतील घरात तर आंब्याचा रस बनव, आणि नसतील आंबे तर सांग तुझ्या नवऱ्याला आंबे आणायचे, ताईला रस खायचा आहे म्हणा. हां, छानपैकी रस बनव माझ्यासाठी आंब्याचा. ताई पण आता आंबे नाही आहेत. नाही आहेत तर मग सांग. हां, माणसं आहेत ना घरात, सांग कोणाला तरी आणायचे. मग आम्ही पाहुणा आहे म्हटलं, आमच्या फरमाईशवर जेवण बनवत जा जरा. नाही आहेत नाही आहेत करून राहिल्या. आणि हो, तो आंब्याचा रस बनवताना हातानं नको बनवू, नाही तर बनवशील हातानं शी घ्या शी बापा, गंदी हात डुब नको डुबवू त्याच्यात. मिक्सीमधून काढतो तो काय, मिक्सीमधून फिरवतो रस तो. हां, आणि छान कलमी आंबे बोलवायला लाव, म्हणजे मिक्सीमधून काढला ते कलमी आंब्याचा कापून कापून त्याचे काप करून, आणि त्यामध्ये दूध टाक, पाणी टाकू नको अजिबात. आणि साखर थोडी कमीच टाकशील, जास्त स्वीट खात नाही मी, माहीत आहे ना. शुगर लेवल हाय होते मग माझं.
आणि हाताने बनवू नका हां, नाही तर मग मी येणार पाहायला, हाताने बनवते किंवा मिक्सनी बनवते म्हणून पहिलेच सांगून राहिली घाणेरडी कुणीकडची. आणि हँडवॉश करत जा स्वयंपाक करायच्या पहिले, दोघी पण हँडवॉश करत जा गं. इकडे इकडे नुसतं फिरत राहता, इकडे तिकडे हात लावत राहता आणि तिकडे किचनमध्ये येता, काहीच वळण नाही आहे तुम्हाला. ऐ बांद्रे, बांद्र्या तोंडाचे, कोणाला शिकून राहिली वा? अरे बापरे, प्रियंका प्रियंका इकडे इकडे इकडे, काही बोलू नको, बोलू नको ना काही. यानंच यानंच वाया गेल्या ताई त्या, यानं डोक्यावर चढल्या त्या. किती बोलून गेली आपल्याला. हा घाणेरडा आहे, असं आहे तसं आहे, हँडवॉश कर. आपण काय लहानसं लेकरं आहे का ताई? अं, रोज आपल्या घर आपल्या हातचं गटागट गटागट बोटं चकत चकत खाऊन कशा राहिल्या मग? हां, काऊन नाही घरून आ- आणले यांना करून यांच्या यांच्या रायापुरतं, अन् काऊन नाही स्वतः स्वयंपाकात धसत मग या आपल्या हातचं खातात, आपल्याला ज्ञान शिकवतात. ते मंदिनी का बांदर तोंडी लय बदमाश आहे. हां, दुसरी पण ती झिपरी शेती ते लय बदमाश आहे. मला तर असं वाटते दोघींच्या तोंडाला कुलपच लावा लागून होईपर्यंत, म्हणजे यांचे तोंड असे चुपच करून टाकावं. खरं ना? तुम्ही फक्त मला टोकत राहता म्हणून सांग, नाही तर मी त्या बांधले सांग सरळ केलं असतं आज. अ, जाऊ दे ना प्रियंका, कोण असं केलं म्हणजे आपण तसंच करायचं का त्याला अदलाले बदला? जाऊ दे, त्यांचे स्वभावच तसे आहे आणि ते स्वभावाचे आता आपल्याला माहीत झाला ना, स्वभाव यांचा माहीत झाला आपल्याला, आता त्याची आपल्याला सवय झाली. आता आता कुठे टेन्शन घेतं त्यांचं, जाऊ दे, करू दे त्याला बडबड मेटासारखी, आपण आपले कामं करत राहा. रस म्हणते ना ते रस करून खाऊ घालू तिले, जाऊ दे. अं, एक काम कर, तू जाय आणि गोपाल दादाला फोन कर आणि गोपाल दादाला म्हणा दोन तीन किलो आंबे आणा म्हणा, म्हणजे कसं दोघी बहिणी खातीरच असते आणि बाकीच्यांना एक एक वाटी तर आलंच पाहिजे ना. मग तीन चार किलो आंबे सांग चांगले गोपाल दादाले, नंतर करून देऊ रस त्यांनी. पण पण करू, रसही करू. ते दोघीच नाही खात फक्त पण, बाकी सगळेजण पण खातात. काय ते तुम्ही खरं नाही, बांद्रीसाठी मला काहीच नाही करा वाटत, खूपच बांद्री बदमाश आहे. अगं जाऊ दे ना आता, काय म्हणता लावतो जे, फोन कर गोपाल दादाले. कोणा कोणाला द्यायच्या, कोणा कोणाला नाही पत्रिका. हा बरोबर. अय बा, मी काय म्हणते तुम्हाला, पत्रिका सगळ्या घराने सगळ्या पत्रिका द्या. हां, पोस्टाला पाठवून द्या. काही ते उन्हात आणायचं ते हिंडू नका, आईच्या घरी नेऊन दे, त्याच्या घरी नेऊन दे, कोणाच्या घरी काही नेऊ नका. आणि फोन करून द्या. पोस्टाला पत्रिका पाठवली म्हणा, फोन करून द्या. आणि मित्रमंडळी ती पत्रिका वाटायला जाशील बाबू तर संध्याकाळचा जातो, दुपारचा उन्हात निघू नको उन्हात अनात, अजून बिमार गिमार पडशील मग लग्नाच्या वेळेवर.
हो रे, उन्हात नको हिंडू. आणि ते माया मी दोस्ता मित्राले पत्रिका देऊन देतो, माझ्याजवळ पाच सहा पत्रिका देऊन देतो. एका एका पत्रिकात दोन दोन नाव टाकली तरी चालते, माझ्या दोस्त मित्र येतात. आणि आपल्या बाईच्या घरी द्यायला लागेल ना पत्रिका? हां, आपल्या बाईच्या घरी द्यायला लागेल, माझ्या बहीणच्या घरी जवळ बोले पोस्टान पाठवून दे, मी फोन करून देतो मग. आणि अजून इकडे द्यायला लागेल आपलं मंदाबाईच्या घरी, श्वेताबाईच्या घरी. आणि तुझ्या भावाला विद्या, हां तुझ्या भावाला पत्रिका पाठवावं लागेल ना?
आ, माझ्या भावाले पत्रिका पाठवून द्या पोस्टानंच, मी फोन करून देऊ मग.
हो चालते. आणि एक काम कर तू, मंदाबाईच्या घरी श्वेताबाईच्या घरी तू स्वतः पत्रिका घेऊन जाय किशोर.
आता त्याला काय पाठवून राहिले हो तुम्ही? उन्हात अनाचं नवरदेवाला पाठवून राहिले काय? आ, ते विठ्ठलाने ते गोपालला पाठवून द्यायला लागेल, त्याला नका पाठवू.
अरे मला पाठवलं तर फारच चांगलं कडे आहे, त्या हंगामपुरातच सासर आहे मंदाताई श्वेताताईचं. आ, तिकडे तेजस्विनी पण गेलेली आहे. हा, मी मीच जातो मीच जातो. आ, आई आई मी जातो ना आई, मी जातो.
अं, नाही रे, तू नको जाऊ. नाही राहू दे, उन्हात नको फिरू तू, आपण जाईन कोणी.
आई नाही ना आई, जातो ना मी, जातो मी स्व- स्वतः जातो. त्यांनी स्वतः आमंत्रण देतो मी पत्रिका देऊन स्वतः. बहिणीचं सासर आहे, त्या लोकांना भरपूर मान द्यावा लागते आई, तुला नाही समजत. अं, म्हणजे रुसले फुगले नाहीत पाहिजे ते. मी जातो. हा ठीक आहे ठीक आहे, जाय मग तू जाय.
काय झालं? कोण कुठे चाललं? कुठे चालला रे तू किशोर?
अगं दीदी, मी तुझ्या सासरी चाललो, तुझ्या सासरी पत्रिका द्यायसाठी लग्नाची.
काय? कशाला चालला माझ्या सासरी तू? मी इथं आहे ना आलेली, मग तिथे कोण आहे? तिथे कशाला चालला तू? काही काम नाही जायचं तिथे, काही जाऊ नको. कशी बोलतो बा श्वेता, तिथं कोण आहे म्हणतं? तुझे सासरे आहे, हा जेठ आहे, जेठानी आहे, मंदाचे जेठ जेठानी आहे, मंदाचे सासरे आहे, त्याला मान द्यावं लागेल नाही काय? काही बोलतं काय? मम्मी, काही गरज नाही त्या गावंडळ लोकांना लग्नात बोलवायची. आम्ही आलो ना, आ, तुझी पोरगी मी आहे ना, तुझी पोरगी, तुझी नात, तुझा जावाई आला ना, मग त्या गावंडळ लोकांना कशाला मान द्यायला चालला तू मूर्खा? त्या गावात अजिबात जाऊ नको, अडाणी गावात.
तसं नसते बाई. हा आम्ही जिवंत आहे तोपर्यंत आम्हाला आमचं कर्तव्य निभवाच लागते. त्या घरात आम्ही पोरगी दिली, त्या घरातल्या लोकांना मान देणं आमचं कर्तव्य आहे. काही नको बोलू, हा असं मूर्खासारखं नको बोलू जाऊ श्वेता. घरातल्या लोकांना मान सन्मान देणं शिक जरा. हे जर त्या भावजाया तुला बोलला तर किती वाईट वाटेन तुले. हा आणि तू घरातल्या लोकांना काही बोलतो.
पप्पा, तुम्ही त्यांच्यासोबत माझं कंपॅरिझन करून राहिले का? त्यांची लायकी तरी आहे का? काही पण आपलं. हे लोक माझं ऐकतीलच नाही, मला दीदीला सांगावंच लागेल, हे ऐकतील नाही माझं. फार वरचट आहेत आपल्या पोरी, फार वरचट. हा तिला सांगायला गेलीशील ती आता ती येईन तन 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 करत. इतक्या अगाऊ पोरी आहेत ना आपल्या, काहीच मान मर्यादा नाहीये आणि वळण लागतही नाही. आता काय वळण लागणार आहे म्हणा, एवढ्या मोठ्या धडकवेली लहानपणीच वळण लागते, एवढं मोठं झाड झाल्यावर थोडी काही हे होणार आहे. दिदू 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 दिदू, काय झालं का? दिदू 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 करून राहिली नुसतं. काय झालं? काय भूत बीत दिसला का तुला? दिदू, अगं भूत दिसला तर परवडलं असतं, पण तुला माहिती आहे का काय झालं तर? आपली मम्मी, आपले पप्पा आणि किशोर काय गोष्टी करून राहिले माहिती आहे काय? काय गोष्टी करून राहिली ती? दिदू, ते आपल्या सासरी चालले पत्रिका घेऊन, किशोर चालला. अच्छा, आपल्या सासरी चालली का? हा, जाऊ दे ना मग, एवढा काय ओरडा लागते. दिदू, तुला काही फरक नाही पडला? अगं ते गावंडळ लोकांना पत्रिका द्यायला चालले ते मूर्ख लोकांना. पण माझं म्हणणं काय गरज आहे आपल्या भावाच्या लग्नामध्ये त्या लोकांची काय आवश्यकता आहे दिदू? आपल्या भावाचं लग्न आहे ना, आपल्याला मिरवायचं आहे ना. मग ते गावंडळ तुझी जाऊ आणि माझी जाऊ. शी, माझी जाऊ तर खूपच घाणेरडी आहे, किती गावंडळ आहे, तिला कशाला इथे बोलवायचं? हम्म, असं आहे तर. हे बघ श्वेता, तुला माहिती आहे आपल्या मम्मी पप्पाचा स्वभाव कसा आहे तर एकदम जुन्या काळातले विचार आहेत त्यांचे, आणि आपण त्यांना कितीही समजवायचा प्रयत्न केला तरी पण ते आपलं ऐकणार नाही आहेत. त्यांना उलट जास्त जोर येते, मग त्यांना त्यांचं करू दे ना म्हणायचं. <laughs> अगं येऊ दे का त्या बबिताला आणि त्या सुनीताला, त्यांचा अपमान कसा करायचा लग्नात हे माझ्याकडे आहे, समजलं ना? असा अपमान करेन की नाही त्या बबिताचा आणि त्या सुनीताचा, एवढी खालच्या दर्जाचं पाहिल की नाही त्यांना, एवढी घालून पाडून बोलेन की नाही की आयुष्यभर कधी कोणाच्या लग्नात जायची हिंमत नाही करतील त्या, समजलं? <laughs> मंदा म्हणतात म्हटलं मला, मंदा. हं, समजलं का? अरे वा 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 दिदू वा, काय तुझं डोकं आहे, काय तुझी प्लॅनिंग आहे, खरंच मानलं बाकी तुला. वा, हे तर माझ्या डोक्यातच नाही आलं. हा, त्यांचा दोघी बहिणी मिळून छान अपमान करू. आणि तुला सांगते दिदू, ती तेजस्विनी आहे ना, तेजस्विनी, ती किशोरची बायको, ती पण फडफड करून राहिली बरं, तिच्या पण आपल्याला नांग्या ठेचावच लागतील. काय विषय आहे श्वेता? अगं उन्हाळाभर इथेच राहू आपण. तिला तर अशी अद्दल घडवीन की नाही तेजस्विनीला की एकासोबत तिघी सरळ होतील त्या. पाहत खरी तू, येऊ तर दे तिला घरात, मग ती आहे आणि मंद आहे. <laughs> तिला समजेल ननदवास काय आहे तर. तिला सासरवास नाही ना सासूवास नाही ना नवरावास नाही, पण तिला ननदवास जरूर होणार आहे, तोही मंदाकडून. काय बोलते दिदू? पण दिदू अं, म्हणजे मला नाही कसं समजलं तुझी काय प्लॅनिंग आहे तर. अगं माझी प्लॅनिंग, अगं समोर समोर पहा <laughs> काय प्लॅनिंग आहे माझी तर. आगे आगे देख बेटा, होता है क्या.